स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
अ, नमस्ते ताई, आता या लग्नाला तुम्ही उपस्थिती दाखवलेली आहे आणि आता या ठिकाणी तुम्हाला अ, काय अ, या हिंद विश्व हिंदू परिषद गोरक्षा विभाग भीमाशंकर अ, विभाग जिल्हा यांच्यामार्फत काय येथे कसं काय नियोजन केलेलं आहे, काय सांगाल?
आज मी आपल्या मंचर शहरामध्ये आपले बजरंग दलाचे शहर मंत्री अश्विन कुमार बडे आणि अक्षदाताई तोत्रे यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त हजर झालेले आहे. या विवाह या विवाह सोहळ्यात एक चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. आपल्या गावठी गाईच्या शेणापासून काही प्रोडक्ट्स तयार होतात. आपले विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी यांच्या निमित्ताने ते प्रोडक्ट्स बनवले जातात. त्या प्रोडक्ट्समध्ये आपण गावठी गाईच्या शेणापासून साबण, फिनेल, अगरबत्ती ही धूपकांडी त्यांनी बनवलेली आहे. आणि अजून अनेक प्रकारचे असे प्रोडक्ट्स आहेत इथे तुम्हाला पाहायला मिळतील. या प्रोडक्ट्सचं त्यांनी मोफत लग्नाच्या निमित्ताने सगळ्यांना देण्याचं ठरवलेलं आहे, जेणेकरून आपल्या भविष्यातील पुढच्या पिढीला याचा मार्गदर्शन पण मिळावं आणि ह्या प्रोडक्टचा जो फायदा आहे, आत्ताचे जे कॅन्सरचे प्रमाण आपण वाढत चाललेले बघतोय आणि अनेक आजार आहेत, त्याच्यावरती गावठी गाई आणि त्याचं गोमूत्र आणि शेण हा एक चांगला उपाय आहे. त्यामुळं हे प्रोडक्ट्स इथून पुढच्या जीवनात आपण वापर करावा असं आम्हाला सगळ्यांना वाटतं, जेणेकरून आपलं आरोग्य आणि आपलं स्वास्थ्य चांगलं राहावं या दृष्टीने यांनी हा चांगला उपक्रम येथे राबवलेला आहे. अशाच पद्धतीने लग्न सोहळ्यामध्ये नको असलेल्या गोष्टींची प्रथा टाळून ह्या असा उपक्रम जर घेतला तर समाजापर्यंत हे पोहोचेल असं मला वाटतं. त्यामुळे मी बडे परिवार आणि तोत्रे परिवार यांचं स्वागत करते आणि अभिनंदन पण करते. त्यांनी हा आगळा वेगळा उपक्रम केलेला आहे, असंच आपणही करावा त्यासाठी मी सगळ्यांना नम्र विनंती करेल. जय श्रीराम.